नमस्कार, आज आपण पाहणार आहोत मधल्या वेळेत भूक लागली की खाल्ला जाणारा चमचमीत क्रिस्पी आणि टेस्टी असा हा बटाट्याचा चिवडा. बनवायला अगदी इझी आणि खायला तेवढाच टेस्टी हा चिवडा कसा करायचा तो आज आपण पाहूया. चार ते पाच मोठ्या साईजचे बटाटे आपल्याला सोलून नंतर त्याच्या जाड्या किसणीच्या जाड्या बाजूने किस करून घ्यायचा आहे. किस केल्यानंतर एका रुमालाने तो आपल्याला मस्त असा ड्राय होईपर्यंत सुकवून घ्यायचा आहे. ड्राय झाला की लगेचच तेल कढईमध्ये टाकून आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत हा किस फ्राय करून घ्यायचा आहे. हा जो किस आहे तो आपल्याला अगदी कडकडीत असा सुकवून घ्यायचा आहे. जर त्याच्यात थोडा जरी ओलेपणा असेल तर आपला हा जो चिवडा आहे तो क्रिस्पी होणार नाही. मस्त असा गोल्डन ब्राऊन झाला की लगेचच तो आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि सेम तेलामध्ये आपल्याला ड्रायफ्रूट्स आपल्या आवडीनुसारचे फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथे मी जवळपास पंधरा ते सोळा काजू आणि सात ते आठ आपल्याला बदाम घ्यायचे आहे. थोडेसे लालसर होईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर सेम तेलामध्ये आपल्याला मिरची, कढीपत्ता आणि मनुके जे आहेत किसमिस ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. हा जो कढीपत्ता आहे तो जवळपास क्रिस्पी होईपर्यंत आणि थोडा लालसर होईपर्यंत आपल्याला तो फ्राय करून घ्यायचा आहे आणि लगेचच तो आपल्याला लग त्या बटाट्याच्या चिवड्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. आता ह्यात आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि वाटल्यास थोडं लाल तिखटही आपण ॲड करू शकतो. झटपट होणारा हा चिवडा खायला तेवढ्याच टेस्टी आहे, तर नक्कीच तुम्ही तुमच्या घरी ही जी रेसिपी आहे ती ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जे बेल आयकन आहे तेही प्रेस करा.